नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळामधली चंपाकळी कशी बनवायची ती सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला अतिउत्तम अशी लागणारी आज आपण चंपाकळी बनवणार आहे. अगदी झटपट होणारी ही चंपाकळी दहा मिनिटांमध्ये तयार होते. चला तर आज आपण दिवाळीच्या फराळामधली चंपाकळी कशी बनवायची ती बघूया. कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक स्टीलचं मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये अर्धा किलो इतका मैदा घेतलाय. तुम्हाला जितपत चंपाकळी बनवायची त्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. भरपूर सारा ओवा घेतलाय, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि दळून घेऊया. या पद्धतीने सर्व ओवा आता आपण दळून घेतलाय. ओवा हा आवर्जून या पिठामध्ये जास्त घाला, मी भरपूर सारा ओवा घातला अर्धा किलोला. त्याला आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण फक्त मीठ आणि ओवा टाकलाय, कोणतेही प्रकार टाकायचे नाही आपल्याला. मिक्स करून झाल्यानंतर अर्धा कप इतकं मोहन कडकडीत असं गरम करून घेतलंय, त्याला या पिठामध्ये टाकून घेऊया. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या किंवा चमच्याने केलं तरीही चालेल. या पद्धतीचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि आपण कणिक कसं भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पिठाला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम असं ठेवायचं. आपलं सर्व पीठ व्यवस्थित मळून झालं आहे, त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया दहा ते पंधरा मिनटं आणि व्यवस्थित भिजून देऊया. मळून झाल्यानंतर अजिबात तेलाचा हात लावू नका. ऑलरेडी आपण मोहन टाकलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेलाची गरज पडणार नाही. पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्या. मळून झाल्यावर छोटासा गोळा घेऊया, पोळपटवर त्याला व्यवस्थित मळून घेऊया आणि एकदम पातळ अशी आपल्याला पारी लाटून घ्यायची. पारी लाटताना जास्त जाड लाटू नका, या पद्धतीने एकदम पातळ अशी पारी लाटून घ्या. पारी लाटताना जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही, मीडियम अशी लाटा, म्हणजे आपल्या चंपाकळीला पाकळ्या खूपच सुंदर येतात आणि दिसायला तर सुंदरच दिसते आणि तळल्यानंतर खूपच क्रिस्पी अशी तयार होते आपली चंपाकळी. या पद्धतीची पारी लाटून घ्या. आपल्याला चंपाकळीचा आकार जितपत द्यायचा आहे त्या अंदाजानुसार तुम्ही पारी लाटू शकता. हे बघा, मी जास्त मोठी पण नाही केली आणि जास्त बारीक पण नाही घेतली, एक टोकदार अशी सुरी घेतली. या पद्धतीने आता आपण पारीला कट मारून घेऊया. आपले कट दोन्ही बाजूने अजिबात तुटता कामा नये, या पद्धतीचे कट मारून घ्यायचे. कट मारून झाल्यावर हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवायचे, म्हणजे आपली चंपाकळी एकदम व्यवस्थित तयार होते. तुम्ही बघू शकता आपली कळी किती छान तयार झाली आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व कळ्या तयार करून घेऊया. पुन्हा एकदा मी तुम्हाला आता एक कळी बनवून दाखवते. या पद्धतीची पारी लाटून घ्या. लाटून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून झाल्यानंतर हाताने गोल गोल फिरवा आणि मध्येच या पद्धतीने अशी थोडीशी दाबून घ्या, म्हणजे तिला आकार पण छान येतो. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवले, आपलं तेल एकदम कडकडीत असं गरम झाले. त्याच्यामध्ये आता आपण ह्या चंपाकळ्या तळण्यासाठी टाकूया. एकदम व्यवस्थित क्रिस्पी अशा आपल्याला चंपाकळ्या तळून घ्यायच्या आहे. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही, क्रिस्पी अशा तळल्या जात नाही, तोपर्यंत दोन्ही पण बाजूने व्यवस्थित तळून घ्या. तळायला थोडा टाईम लागतो पण एकदम मधून व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा, आपल्या चंपाकळ्या एकदम परफेक्ट अशा तळून झाल्या आहे. सर्व चंपाकळ्या आता आपण याच पद्धतीने तळून घेऊया. तळून झाल्यानंतर आपण थोडीशी पिठी साखर घेतली आहे.
सर्व चंपाकळीवर आता आपल्याला ही पिठी साखर व्यवस्थित भुरळून टाकायची. मधी पण टाका, म्हणजे मधी पण व्यवस्थित गेल्या जाते आणि खायच्या वेळेस खूपच टेस्टी अशी लागते ही चंपाकळी. या पद्धतीने सर्व पिठी साखर आता आपण टाकून घेतली आहे. टाकून झाल्यानंतर हे बघा, आपली गरमागरम अशी दिवाळीच्या फराळाच्या मधली चंपाकळी तयार झाली आहे. नक्की या पद्धतीने झटपट होणारी चंपाकळी बनवून बघा, खायला तर अतिउत्तम अशी लागते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने चंपाकळी तर नक्की बनवून बघा दिवाळीच्या फराळाच्यामध्ये. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.